SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
एरवी आपण या संचारबंदी काळात आपल्या जीवाची पर्वा न करता आपले काम हे देशसेवेप्रमाणे करणारे डॉक्टर्स व पोलीस कर्मचाऱ्यांच्या कार्याला सलाम केला. मात्र अशा हिरोप्रमाणे काम करणाऱ्यांमध्ये नगरपालिकेतील सफाई कामगारांचा समावेश करत सिन्नरकरांनी त्यांच्या या अविरत सुरू असलेल्या कार्यालाही सलाम केलाय.
प्रत्येकजण आरोग्य विभाग असेल, नगरपालिका असेल, पोलीस कर्मचारी असेल, सगळे सर्वोत्परीने आपल्या आपल्या परीने प्रयत्न करताय की प्रत्येकाचा जीव वाचला पाहिजे. सुरक्षितता ही सगळ्यात महत्त्वाची आणि त्यातल्या त्यात जंतूचा प्रादुर्भाव होत असल्यामुळेच मास्क वापरणं किती गरजेचं आहे, काय गरजेचं आहे, हे वेळोवेळी नगरपालिकेच्या माध्यमातून सांगितलं जातं. आणि तरीही बऱ्याच वेळा आपण पाहतो की दोन लोक एकत्र, चार लोक एकत्र आल्यानंतर त्याचे दुष्परिणाम काय होतात, आपल्या आरोग्यावर त्याचा परिणाम काय होतो, हे प्रत्येकाने जाणून घेतलं पाहिजे. शासनाच्या परीने सगळ्याच परीने प्रयत्न केले जात आहेत. मग ती नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, पोलीस कर्मचारी असेल, वारंवार लोकांना संदेश देत आहे, वारंवार वेगवेगळ्या पद्धतीने शासनाच्या माध्यमातून लोकांना सूचना केल्या जात आहेत. मग ते गावभर वेगवेगळ्या प्रकारच्या घंटागाडीच्या माध्यमातून असेल, रिक्षांच्या माध्यमातून असेल, लोकांमध्ये जनजागृती करण्याचं काम नगरपालिका, पोलीस, महानगरपालिका सर्वोत्पने शासन प्रयत्न करत आहेत आणि जनतेने त्यांना सहकार्य करावं. कारण या सगळे जे काही कामकाज चाललेलं आहे ते सगळे जनतेसाठी, लोकांसाठी आहे आणि जनता, लोक म्हणजेच सरकार, म्हणजेच आपला देश आहेत, आपलं जग आहेत, हे सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे आणि प्रत्येकाने शासनाच्या नियमाप्रमाणे वागण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जेणेकरून आपलं स्वतःचं आरोग्य, स्वतःचं जीवन सुरक्षित राहील. आणि म्हणूनच मला नगरपालिका असेल, पोलीस कर्मचारी असेल, आरोग्य अधिकारी असेल, वेगवेगळ्या नर्स असेल, अंगणवाडी सेविका असेल, सगळ्या घरोघरी जाऊन प्रयत्न करतायत आणि सगळ्यांचे जीवसुद्धा महत्त्वाचे आहेत. प्रत्येकाच्या घरोघरी जात आहेत, डस्टबिनमधून मास्क वापरून आम्हाला कचरा जो आहे तो गाडीपर्यंत नेऊन पोहोचवा, हे ते वेळोवेळी सांगितलं जातं आहे. आणि म्हणूनच आपण पण प्रत्येकाने सहकार्य करणं तितकंच गरजेचं आहे, महत्त्वाचं आहे. म्हणून प्रत्येक नागरिकाने शासन ज्या पद्धतीने आपल्याला सांगता आहेत, आपल्या स्वतःच्या काळजी कशी घेतली पाहिजे, सुरक्षितता कशी राखली पाहिजे, हे प्रत्येक व्यक्तीचं सहकार्य म्हणजे देशाची प्रगती आहे, देशाची सुरक्षितता आहे आणि प्रत्येक माणूस म्हणजेच आपला देश आहे, आपलं जग आहे, आपला भारत देश आहे, हे सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे असं मला वाटतं.
नमस्कार. सिन्नर महानगरपालिकेची घंटागाडी इथे आमच्या एरियामध्ये कायम येते आणि तिथले जे कर्मचारी आहेत ते खरंच खूप चांगल्या प्रकारे कर्तव्य बजावू राहिले. मी जेव्हा घंटागाडीचा आवाज आला त्यावेळेस मी बाहेर आले आणि बिना मास्क लावताच मी कचरा द्यायला लागले. त्यावेळेस त्या कर्मचाऱ्यांनी मला सांगितलं की तुम्ही मास्क लावून या. तेव्हा मला खरंच कळालं की ते स्वतः कर्मचारी स्वतः पण किती काळजी घेत आहेत आणि दुसऱ्यांची पण किती काळजी करत आहेत. तर याच्यावरून कळते आहे की खरंच आपले कर्मचारी जे सर्व आपली काळजी घेणारे कर्मचारी आहेत घंटागाडीतले, सिन्नर महानगरपालिकेमधले कर्मचारी त्यांच्या परीने खूप चांगले प्रयत्न करत आहेत आणि आम्हाला त्याच्याबद्दल त्यांचा खूप अभिमान आहे. त्यांनी आणि तुम्ही सर्वांनीही सुरक्षित राहा, घरी राहा.
नमस्कार. कमलनगर सिन्नर नगरपालिका या भागात घंटागाडी नियमितपणे येते. आता जगभरात कोरोनाचं थैमान घातलेलं असताना या सिन्नर नगरपालिकेचे हे जे घंटागाडीचे कर्मचारी आहेत ते आपला जीव धोक्यात घालून सगळ्या घरोघरचा कचरा गोळा करत असतात. तर नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी मास्क घालून कचरा टाकण्यास यावं, हे वेळोवेळी ते कर्मचारी आपल्याला सांगत असतात. त्यांचं हे काम खरंच कौतुकास्पद आहे. त्यांनी प्रत्येक नागरिकाला यांनी त्यांच्या या बोलण्याला सहकार्य करावं आणि स्वतःला आणि इतरांना कोरोनापासून सुरक्षित ठेवावं, हेच आपल्याला सर्वांना विनंती आहे. त्यांचं हे काम कर्मचाऱ्यांना खरंच आपण सहकार्य केलं पाहिजे, कारण ते स्वतःचा जीव धोक्यात घालून आपल्याला या कोरोनाच्या संकटापासून वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळं सगळ्या नागरिकांना विनंती आहे की सर्वांनी मास्क लावूनच येणे गरजेचं आहे. घंटागाडीच्या कर्मचाऱ्यांचं काम हे खरंच कौतुकास्पद आहे. मी सगळ्या नागरिकांना हीच विनंती करते की आपण सगळ्यांच्या वतीने मी त्यांचं मनापासून आभार मानते आणि धन्यवाद देते की त्यांनी आपल्यासाठी ते खरंच खूप मोठं योगदान देत आहेत.
सगळ्यांच्या वतीने मी त्यांना मनापासून आभार त्यांना धन्यवाद देते.
आज जगभरात कोविड-19 म्हणजेच कोरोना व्हायरस या व्हायरसनी जगभर धुमाकूळ घातलेला आहे. अशातच सफाई कर्मचारी, डॉक्टर, पोलीस यांचं आपल्याला अनमोल असं सहकार्य मिळत आहे. अशाच वेळेस आमच्याकडे दररोज घंटागाडी म्हणजे कचरागाडी येते आणि याही वेळेस जर कुणी मास्क घालण्यास विसरले तर ते लोक आवर्जून याची जाणीव करून देतात की मास्क घालणं गरजेचं आहे. यासाठी मी त्या कर्मचाऱ्यांचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.